Smart Ahmednagar news.
Republican party of India Athawale राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री, भारत सरकार, आयु राजाभाऊ सरवदे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, आयुष श्रीकांत कदम, जिल्हाध्यक्ष, पुणे जिल्हा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या युवक अध्यक्षपदी स्वप्नील पाटोळे यांची निवड करण्यात आली. निवडीचे पत्र आरपीआय पक्षाचे जिल्हाध्यक्ष मा श्रीकांत कदम साहेब व तालुका अध्यक्ष बळीराम सोनावणे, पुरंदर तालुका, जिल्हा पुणे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर मीटिंग शासकीय विश्रामगृह, सासवड येथे संपन्न झाली. जेजुरी प्रतिनिधी शामराव जगताप.